नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय मराठी यातील नववी कविता मी वाचवतोय या कवितेचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. तर चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न पहिला, कोष्टक पूर्ण करा. यामध्ये पूर्वीचे व्यवसाय आणि पूर्वीचे खेळ या दोन गोष्टींची माहिती लिहायची आहे. तर पूर्वीचे व्यवसाय पाहूया. 1 लोहारकाम, 2 कुंभारकाम, 3 भांड्यांना कलई करणे. आणि पूर्वीचे खेळ लगोऱ्या, आट्यापाट्या, विटी दांडू. प्रश्न दुसरा, आकृती पूर्ण करा. त्यामध्ये अ मनोरंजनाचे घटक, आजचे स्वरूप, कालचे स्वरूप. तर आजचे स्वरूप पाहूया. दूरदर्शनच्या चॅनलवर क्रिकेटची मॅच आणि क्राईम थ्रिलर बघणे. कालचे स्वरूप विटी दांडू, लगोऱ्या, आट्यापाट्या, पिंगा इत्यादी खेळ खेळणे. प्रश्न तिसरा, सकारण लिहा. जुन्या गोष्टींपैकी वाचवाव्या वाटणाऱ्या गोष्टी आणि तुमच्या मते त्या गोष्टी वाचवण्याची कारणे अशी दोन रकाने करायचे आहेत. 1 कविता, ही गोष्ट जुन्या गोष्टींपैकी वाचवावी वाटणारी गोष्ट आहे आणि कारण आहे कवितेमुळे संस्कृतीचे जतन होते. 2 आई, तर आई या हाकेत आपलेपणा, प्रेम, माया जाणवते. 3 बोली, कारण आहे मातृभाषा हेच आपल्या भावना मांडण्याचे योग्य माध्यम असते. 4 भूमी, कारण मातृभूमी हे हक्काचे स्थान असते. मातृभूमीसारखा जिव्हाळा इतर कुठेही मिळत नाही. प्रश्न चौथा, काव्य सौंदर्य. त्यामध्ये अ तुम्हाला जाणवलेली कवीच्या मनातील खंत स्पष्ट करा. उत्तर आहे काळाबरोबर बदलत असलेला समाज सांस्कृतिक वैभव जपणाऱ्या काही चांगल्या गोष्टी मागे सोडून देत असल्याची खंत कवीने व्यक्त केली आहे. कवींच्या मते आता आपण आईला हाक मारताना आई या शब्दाऐवजी वेगवेगळ्या भावनाशून्य शब्दांचा उपयोग करत आहोत. मॉलच्या नवीन झगमगीत संस्कृतीमुळे गावातील व शहरातील छोटे छोटे व्यवसाय बंद पडत आहेत. लहान मुलेही मैदानी व मातीतले खेळ खेळण्याऐवजी दूरदर्शनवरील खेळ व मनोरंजनाचे कार्यक्रम पाहत असल्यामुळे त्यांचा शारीरिक व बौद्धिक विकास योग्य प्रकारे होत नाही. दर्जेदार साहित्य निर्मिती करणारे शब्दही वाऱ्याप्रमाणे विरून जात आहेत. अशा प्रकारची खंत कवींनी व्यक्त केली आहे.
पुढे आहे आ, शब्द बापुढे केवळ वारा या काव्यपंक्तीतील आशय सौंदर्य शब्दबद्ध करा. उत्तर आहे, काळाबरोबर बदलत चाललेल्या समाजात संस्कृतीचे जतन करणारे दर्जेदार साहित्य निर्माण होत नाही. आत्ताच्या साहित्यातील भावनाशून्य व केविलवाणे शब्द वाऱ्याप्रमाणे विरून जात आहेत. या शब्दांमध्ये सांस्कृतिक मूल्य जपण्याचे सामर्थ्य राहिले नाही. अशा प्रकारे शब्द बापुढे केवळ वारा या ओळीतून कवींनी मानवी मूल्य जपणारे साहित्य निर्माण होत नसल्याची खंत व्यक्त केली आहे. ई, सामाजिक बदलांबाबत कवितेतून व्यक्त झालेला विचार स्पष्ट करा. उत्तर आहे, पूर्वी गावगाडा होता आणि नैतिक मूल्य जपणारी गावाची संस्कृती होती. हळूहळू समाज बदलला आणि शहरे वाढू लागली. सगळ्या वस्तू झगमगीत मॉल आणि सुपर मार्केटमध्ये मिळू लागल्या. त्यामुळे छोटी छोटी किराणा भुसार मालाची दुकाने बंद पडली. लोहाराचा भाता बंद पडला. कुंभाराचे चाक फिरणे बंद झाले आणि तांब्या पितळेच्या भांड्याचा वापर लयाला गेल्यामुळे कलईची झिलई निघून गेली. चुलीची जागा गॅसच्या शेगड्यांनी घेतली आणि आधुनिक समाज व्यवहारामुळे माणसे दुरावली. अशा प्रकारे या कवितेत सामाजिक बदलांविषयी सांगितलेले आहे. प्रश्न पाचवा, स्वमत. त्यामध्ये अ, माझी बोली या संकल्पनेतून तुम्हाला समजलेला कवीचा दृष्टिकोन स्वभाषेत मांडा. उत्तर आहे, बदलत चाललेल्या समाजव्यवस्थेचा मातृभाषेवरही दुष्परिणाम होत असल्याचे कवींना वाटते. कवींच्या मते आता आपण आईला हाक मारताना आई या शब्दाऐवजी वेगवेगळ्या भावनाशून्य इंग्रजी शब्दांचा वापर करत आहोत. अशा प्रकारे दैनंदिन व्यवहारातील इंग्रजीच्या वाढत्या प्रभावामुळे मातृभाषेचे महत्त्व कमी होत चालले आहे. आपण जर मातृभाषेची जपणूक केली नाही तर येत्या काळात मातृभाषा नष्ट होईल. त्यामुळे माझी बोली म्हणजेच मातृभाषेला वाचवण्याची वेळ आपल्यावर आली आहे असे कवींना वाटते. पुढचा प्रश्न आहे आ, मॉलच्या अतिक्रमणामुळे छोट्या दुकानदारांना फटका बसतो, याबाबत तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर आहे, बदलत्या आधुनिक समाजात शहरामध्ये भांडवलदारांचे मॉल निर्माण होत आहेत. मॉलमधील झगमगाट, खरेदीपूर्वी वस्तू हाताळण्याची स्वातंत्र्य, वस्तूच्या किमतीतील फसव्या सवलती, इतर भौतिक सुविधा इत्यादी कारणांमुळे ग्राहक वर्ग मॉलकडे आकर्षित होत आहे. परिणामी गावातील व शहरातील छोट्या भांडवलदारांचे लहान व्यवसाय अडचणीत येत आहेत. छोट्या व्यावसायिकांना त्यांचे अस्तित्व टिकवणे कठीण झाले आहे. म्हणजेच मॉलच्या अतिक्रमणामुळे छोट्या दुकानदारांना फटका बसतो हे खरे आहे.
आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.